स्वामी समर्थ. आजीबाईच्या बटव्यातील काही किचन टिप्स आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. डिंक वापरताना म्हणजे लाडू बनवताना डिंक तळण्याऐवजी जाड बुडाच्या पॅनमध्ये मंद गॅसवर भाजून घ्यावा. यामुळे डिंक मिक्सरमध्ये छान बारीक होतो. दररोज रात्री झोपताना तळव्यांची मालिश केल्यास निरोगी राहता येते व झोपही छान येते. कावीळ झाल्यास उसाच्या रसात मुगाच्या दाण्याएवढा चुना मिसळून पिल्याने कावीळ लवकर बरी होते. डोक्यावर जास्त गरम पाणी घालून आंघोळ केल्यास नजर कमजोर होते व केसांच्या समस्या निर्माण होतात. दात किंवा दाढ दुखत असल्यास कोमट पाण्यात थोडासा हिंग घालून गुळण्या करा, आराम मिळतो. दातांचे दुखणे सुद्धा कमी होते. कांदा चिरल्यामुळे डोळ्यातून पाणी येत असेल तरीही कांद्याचा वास घेतल्यामुळे हृदय मजबूत होते. झोपल्यावर लाळ गळण्याची समस्या असेल तर आंबट फळांचे सेवन वाढवले पाहिजे, कारण आंबट फळांमधील सायट्रिक ॲसिड लाळ पातळ करण्यास मदत करते व लाळ गळण्यापासून सुद्धा रोखते. मध चाटल्यामुळे मेंदूतील तीक्ष्ण होतो. मध चाटल्यामुळे मेंदू तीक्ष्ण होतो व मूडही छान होतो. मानेची त्वचा काळवंडली असेल तर बेसन पिठात थोडासा लिंबाचा रस व किंचित हळद घालून मानेवर चोळा. असे दररोज केल्यास त्वचा उजळते. बोलताना तोतरेपणा असेल तर दालचिनी चघळल्याने फरक जाणवेल. मानेवर तेलाने मालिश केल्यामुळे शरीराची स्तुती निघून जाते व तरतरीतपणा येतो. पंख्याच्या वापरामुळे वात उन्हाळ्यात सुद्धा वाढतो. अशावेळी मेथी, ओवा यांची पावडर करून सेवन केल्यास वातामध्ये आराम मिळतो. जर शरीरातून गरमी वाढत असेल तर कोरफडीचा रस सुद्धा यामध्ये आपण मिसळू शकतो. दिवसभर किचन ओटासमोर उभे राहून काम केल्यास पाय कमजोर होतात तसेच दुखतात. अशा वेळी थोड्या थोड्या वेळाने मांडी घालून बसावे किंवा पाय दुमडून छातीजवळ करावे. यामुळे पाय दुखत नाही व जास्त थकवा सुद्धा यामुळे येत नाही. शरीरावर कोठेही मार लागला असेल तर एक रुईचे पान घेऊन त्यावर मोहरीचे तेल किंवा लोणी लावून थोडे गरम करा व हे पान मार लागलेल्या त्या जागी लावा व बांधून ठेवा. पाच सहा दिवस असे केल्यास आतील व बाहेरील सूज कमी होते. लिंबू पिळून झाल्यावर साल टाकून न देता त्याचे छोटे छोटे तुकडे करा. या तुकड्यावर थोडीशी तुरटी, थोडी हळद घालून दातावर घासल्यास दातांची कुठलेही आजार दूर होतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.